Hi, good morning. तर बघा, सकाळचे नऊ वाजले आहेत आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे. तर मला आज जायचं आहे माहेरी. तर आम्ही निघालो आहे रिक्षा घेऊन माहेरी आमच्या. तर रिक्षामध्ये हार वगैरे दिसला, तर म्हणलं रिक्षाला हार एक घ्यायचा. तर हार वगैरे घेतला, एक गजराही खूप आणि फ्रेश फुलं असल्यामुळे गजरा पण घेतला एक. तर आम्ही हार वगैरे घेतला आणि आम्ही निघालो पंढरपूर आणि मोहोळ हायवेने. तर खूप सुंदर असं वातावरण होतं तिथलं. तर बघा साईडने कशी झाडं वगैरे किती सुंदर आहे ते सगळं वातावरण. तर आम्ही फायनली आता मोहोळमध्ये पोचलेलो आहे. तर बघू शकता मोहोळमध्ये आलेलो आहे. आम्हाला जायचं आहे मोहोळच्या नगर परिषदमध्ये. तिथं मुलीचा दाखला मिळणार आहे. तर तिचा जन्म सरकारी दवाखान्यात झाला असल्यामुळे नगर नगर परिषदमधून दाखला घ्या म्हणून सांगितले. त्यामुळे आम्ही नगर परिषदमध्ये चाललेलो आहे. आणि दाखला वगैरे घेऊन आम्ही डायरेक्टली आईच्या घरी निघालेलो आहे सौंदणे. तर हा आईच्या इकडे जाणारा रस्ता आहे. तर त्याचं काम चालू आहे बघा आत्ता. तर रस्ता थोडासा खराब होता काम चालू असल्यामुळे. तर हा हायवे मोहोळ ते कुठे जातो एवढं पण नाही माहिती, पण चालू आहे आता काम. तर आम्ही आमच्या आईच्या रस्त्याकडे वळलेलो आहे त्या रस्त्याने. तर हे आमच्या आईच्या घराच्या साईडने सगळं असं जंगल आहे. तर बघा आम्ही आईच्या घराच्या तिथे आलेलो आहे. हे समोर जसं आहे ते माझ्या आईचं घर आहे. घराच्या समोर अशी चक्कूची वगैरे बाग आहे. तर बघा आम्ही आमच्या आईच्या घरी पोचलेलो आहे. मी, माझी मोठी मुलगी आणि मिस्टर आम्ही तिघेजणच आलेलो आहे. तर आम्ही आलेलो आहे त्यामुळे बघा पप्पांनी आणलं होतं चिकन. ते चिकनची भाजी बनवण्यासाठी त्यांची तयारी चालू आहे. आई कपडे अडकवत आहे आणि इथं वहिनी आमच्या बसलेल्या आहेत खोबरं लसूण वगैरे बारीक करण्यासाठी. आणि मिस्टर, माझा भाऊ आणि माझी मुलगी आंबे खात आहेत. तर आल्या आल्या त्याने आम्हाला चहा पाणी दिलं, आंबे वगैरे खायला दिलं आणि म्हणलं चला म्हणलं जरा आपण आपल्या घराची टूर करून घ्यावी. कसं आहे गावाकडचं वातावरण आहे, ते रोजच्या रोज रानात कामाला जातात. जसं आपल्या इकडे जसं सिटींमध्ये प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं असते तसं गावाकडे बघायला भेटत नाही आहे, कारण कामातून वेळ भेटत नाही. जेवढं भेटेल तेवढंच ते करतात. तर बघा हे आमच्या आईचं देवघर आहे, हे किचन आहे, त्याने आत्ताच बनवून घेतलेलं आहे हे. तोपर्यंत म्हणलं चला आईने कुठे काय काय ठेवलेलं आहे तर बघू. तर मी त्या रूममध्ये गेल्यानंतर मला तिथे दिसले आंबे पिकत ठेवलेले होते. न तीन चार कॅरेट आंबे पिकत ठेवले होते बघा त्यांनी. आणि आंबे कसे पिकले होते मस्त असे, त्याला कलर वगैरे खूप छान आला होता, असा पिवळे पिवळे झाले होते. मी तेच तुम्हाला दाखवते, थांबा बघा आता.
आणि ही जे आंबे आहेत ना ते कलमाची झाडं असतात ना त्याचे आंबे आहेत. आणि हे आंबे खायलाही खूप गोड आणि स्वादिष्ट लागतात, असे म्हणजे खूप छान असतात. वाळकी आंबा म्हणतात ना तसं असतं. जरी कच्ची जरी कैरी खाली ना खूप गोड लागते याची. तर बघा पिकत ठेवले होते, किती मस्त असतात, त्यांना पिवळा पिवळा कलर आलेला आहे. आणि ही जे आंबे पिकत ठेवलेत ना ती आमची आई काय करते, जे म्हणजे आपल्या आता जे गावाच्याकडं ना जे गाव आहेत ना जिथं बाजार भरतो ना तिथे ते कॅरेट घेऊन जाते आणि विकते. तर ती म्हणले की शंभर रुपये किलो जातात आणि शंभर रुपयेमध्ये यामधले ना दोनच आंबे बसतात, नाहीतर जास्तीत जास्त तीन बसतात, चारही बसत नाही. तर आई म्हणली ते पिकलेले आंबे आहेत ते राहू दे, तुला घ्यायला असेल तुला न्यायचे असतील तर तुला झाडाचे काढून देते, जेणेकरून ते बरेच. तर आम्ही निघालेलो आहे आंबे आणायला.
हाय, आम्ही चाललेलो आहे आता रानात. तर रानात चाललेलो आहे आंबे आणायला आईच्या इकडे. ते बघा आईने पाटी घेतलेली आहे, पिशवी घेतलेली आहे.
ही कोण आहे? ही कोण आहे सांगी?
ही भावाचा मुलगा आहे, मिस्टर, मी, माझी मुलगी.
अगं आमचा चेहरा नाही कुठे.
हा हे बघा आम्ही निघालेलो आहे आता आंबे काढायला.
तळ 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 शेत तळ.
हे आहे चक्कूची बाग आहे, पाठीमागे दिसते ना तुम्हाला, ती चक्कूची बाग आहे.
तर बघा जाताना रस्त्याने कोंबडीची पिल्ले खूप मस्त असे होते, म्हणलं ते खूप भारी छोटे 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 होते, तर त्यांनाही बघितलं आणि निघालो. तर इथं पप्पांचं तळं आहे बघा, हे पप्पांनी तळं पाडलेलं आहे, छोटंसं शेततळं, त्याच्यामध्ये ते पाणी साठवतात आणि तिथं शेड आहे. आणि आंबे आणायला जातानाच पाऊस चालू झाला म्हणून आम्ही त्या शेडमध्ये थांबलो. तर बघा माझ्या आईने आज ह्या वर्षी ना भरपूर लसूण, दहा ते पंधरा किलो त्यांनी लसूण लावला होता. तर बघा किती मोठा आणि किती सुंदर लसूण आलेला आहे, एकदम प्युअर देशी असा हा लसूण आहे. मला म्हणले बघ, म्हणले कोण गिराईक असेल तर मला सांग, म्हणले खूप भारी लसूण आहे, जर कोणाला घ्यायचा असेल तर मी नंबर देते, त्याने इथे कॉल करून लसूण घेऊ शकता.
हाय, आता आलेलो आहे आपण आंब्याच्या झाडाजवळ.
कसला आंबा येतो?
आंबे बघा कसले लागलेले आहेत, मस्त असे दिसतायत का? मामा जाऊन पण आलं आणि आपण अजून इथंच आहे. पोरांनो चला पटपट आंबे काढून द्या आत्याला, आंबे भरपूर पाहिजे आत्याला. काय काढा, झाड चालले.
आणि आत्याला आंबे द्यायचे म्हणले का बघा भावाची मुलं माझ्या पट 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 सगळी वरती चढले एकदम. भावाचं एक दोन मुलं होती, बहिणीचा एक मुलगा होता आणि माझी चुलत बहीण एक आहे. हे चौघंजण पटकन झाडावरती चढले आणि जेवढे वरती मोठे मोठे आंबे होते ते सगळे त्याने खाली टाकलेले आहेत. आणि हा जो आहे तो पिकलेला आंबा आहे झाडाला, खूप छान असा त्याला कलर आलेला आहे. आणि झाडाला पिकला आं पिकलेला आंबा खाण्यात जी मज्जा आहे ना, तुम्ही घरात कितीही पिकलेले आंबे खा पण झाडाच्या आंब्याची चव पिकलेली खूप वेगळी असते. तर आता तो आंबा मी नंतर खाणार आहे, तर मी ठेवलेला आहे साईडला.
तर मी म्हणलं चला मी आंबं काढणार आहे आता म्हणलं. तर आई म्हणली आंबे पटकन टाक आणि मग तू काढ. तर मग मी आंबे काढून ठेवले आणि तिला म्हणलं की मलाही आंबे काढता येत आहेत का बघायचं आहे. तर आई म्हणले चालते म्हणले काढ म्हणले. तर बघा किती सुंदर आणि मस्त आंबे आहेत, खूप मोठे मोठे. ही कलमाची झाडं असल्यामुळे ह्याला कसं लगेच फळ येतं. तर बघा मी ती काठी घेतलेली आहे आंबे काढायची आणि ह्या काठीने मी पहिल्यांदाच आंबे काढत आहे. मी आधी कधीच काठी घेतलेली नाही, कारण कधी आंब्याचा प्रसंगच आला नाही काढायचा. मी पहिल्यांदाच आंबे काढत आहे. तर मी दोन चार त्याच्यामध्ये आंबे काढले, तर खरंच भारी वाटतं बरं का असं आंबे काढायला ते. तर आणि आंब्यांना खूप असा पिवळा पिवळा म्हणजे असे म्हणतात ना, ह्या आंब्यांना असं लालसर वगैरे नाही, असं डायरेक्ट पिकायला ठेवल्यानंतरच त्याला पिवळा कलर येतो, असं डायरेक्ट झाडाला येत नाही आहे त्याचा कलर. आणि त्यांचे दो तीन झाडं आहेत, त्यांनी एका झाडाचे आंबे उतरून विकूनही टाकलेले आहेत. आणि हे झाड पाहुण्या रावळ्यांसाठी ठेवलेलं असतं, जेणेकरून मी, माझी बहीण वगैरे सगळ्यांसाठी. तर आम्ही आंबे तोडून आम्ही चाललेलो आहे रानात. आणि ही जी दिसत आहे ना सगळी हिरवीगार, ती गवारी लावलेली आहे आईने. माझ्या आईला माळव्याचा खूप नाद आहे, भाजीपाला माळवं वगैरे सगळं करते. तर आम्ही शेंगा तोडत होतो, तर माझ्या मुलीने शूट केला, आई तू शेंगा तोड मी शूट करते. तर बघा किती सुंदर शेंगा लागलेल्या आहेत. आणि तिथं वरती गेल्यानंतर ना आमच्या आईच्या रानामध्ये वरती खूप सुंदर असं वातावरण दिसत आहे. पावसामुळे सगळीकडे हिरवं वगैरे झालेलं आहे. जसं पिक्चरमध्ये दिसतं ना तसं सेम वातावरण तिथं दिसत होतं, कारण सगळीकडे माळरान आहे. किती जरी पाऊस पडला तरी तिथे चिखल होत नाही, काय नाही. आणि एकदम फ्रेश हवा, वारं वगैरे सुटलं होतं आणि सारखा पाऊस येत जात होता. तर ह्याच्यामध्ये बघा सगळं जे गवत उगवलेलं आहे ना ते सगळं लव्हाळ्याचं आहे. आणि शेंगा वगैरे तोडून मी भुईमुगाच्या शेंगाचा वेल घेतलेला आहे हातात, तो आहे तो भुईमुगाच्या शेंगा आहेत. मी ते दाखवलं नाही कारण अजून त्याला लागलेले नाही आहेत, तरी पण मी एक वेल घेतला होता खाण्यासाठी. तर बघा वातावरण किती सुंदर आहे. असं इतकं म्हणजे असं ना म्हणतात ना ते रम्य असं वातावरण असतं ना, तर ते खरंच खूप भारी. आभाळ वगैरे खूप मस्त दिसत होतं, वातावरण सगळे एकदम मस्त. आणि आमचं सगळं झालेलं आहे आणि आम्ही घरी निघालेलो आहे. तर भाऊ म्हणला तुला जर आंबे खायचे असतील तर आंब्याची पाटी तुम्ही दोघांनीच घेऊन जायची. तर ठीक आहे बाबा म्हणला, आम्हालाच पाहिजे तर आम्ही घेऊन येतो. तर बघा मी डोक्यावरती आंब्याची पाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोडके पण आहेत, मिस्टरांनी ठिकं घेतलेलं आहे. तर आम्ही आंबे वगैरे घेऊन येईपर्यंत माझ्या वहिनीने स्वयंपाकाची तयारी केली होती, कारण आज गुरुवारचं त्यांनी नॉनव्हेज केलं होतं. मिस्टर वगैरे खातात पण मी खात नाही, म्हणून वहिनीने माझ्यासाठी कुरवडी, पापडी, भजी, डाळीची सुकी भाजी वगैरे बनवली होती.
तर बघा मी आल्या आल्या पटकन गरम गरम भजी खायला घेतलेले आहेत. पावसाचं वातावरण होतं बाहेर, मस्त असे भजी केले होते वहिनीने. आणि माझी वहिनी खरंच खूप भारी आहे. आई जेवढी वाट बघत नाही ना तेवढी माझी वहिनी वाट बघत असते आम्ही येण्याची, की तुम्ही येत नाही आहे, तुम्हाला नको वाटतं आमच्याकडे यायला, असं ते सारखं आम्हाला बोलत असतात. कसं आहे, कामामुळे येणं होत नाही आहे ते, असंच कधीतरी सुट्टीला, उन्हाळा सुट्टी किंवा दिवाळी सुट्टीला असंच मी येते. तर आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहे. तर बघा भावाची दोन मुलं, मिस्टर, भाऊ वगैरे सगळ्यांनी आम्ही मिळून जेवण केलं. आणि नंतर ना मग त्यांनी म्हणले, मिस्टर म्हणले की रिक्षा खूप घाण झाली आहे, चिखल झालेला आहे, तर तेवढी तू रिक्षा धुवून घे बाई. तर मग मी पप्पांना नावं काढेपर्यंत पप्पांनी लगेच एस टी पी चालू केला आणि रिक्षा धुवायला चालू केली बघा त्यांनी. हां, मला म्हणले राहू दे, तू कधी बादलीने धुत बसणार, मी धुवून काढतो. तर मग ते रिक्षा धुवून झाल्यानंतर आम्ही टेरेसला आलो. तर टेरेसवरून म्हणलं कसं वातावरण दिसतंय तुम्हाला दाखवावं म्हणलं. माझ्या आईच्या घराशेजारचं पूर्ण असं म्हणजे पूर्ण हे दिसतंय ना, ते घराच्या पाठीमागचा असा परिसर आहे अख्खा. तुम्हाला माझ्या आईच्या इकडचं वातावरण कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी आजचा माझा ब्लॉग इथेच संपवत आहे. धन्यवाद.